मौजे अंगणगाव, तालुका येवला, येवला तालुक्यातील एकमेव प्रगतिशील शेतकरी, सर्वांना परिचित असलेले, सर्व सामान्य शेतमजूर, सर्व कष्टकरी यांना सोबत घेऊन चालणारे, आपले सर्वांचे लाडके, आपले परिचित असलेले रामदास काका आज त्यांच्या दशक्रिया विधीच्या निमित्ताने त्यांच्या कार्याची संपूर्ण माहिती, त्यांच्या कार्याचा लेखाजोखा. इवलेशे रोपटे लावेले दारी, त्याचा वेलू गेलाय गगनावरी. कर्तृत्वाने मोठा होत असतो व्यक्ती. त्याच अनुषंगाने आज कैलासवासी रामदास बालाजी पाटील बनकर, मौजे अंगणगाव व येवला सर्व बनकर पाटील परिवार शोकाकुल यांच्या दुःखामध्ये नाशिक जिल्हा स्वाभिमानी सेना, महाराष्ट्र मुस्लिम महासंघ, अन्याय भ्रष्टाचार निवारण जनहित समिती महाराष्ट्र राज्य हे आपल्या सर्व आमचे सेवाभावी संस्था, आम्ही सर्व आमचे सदस्य, पदाधिकारी, कार्यकर्ते आपल्या दुःखात सहभागी आहोत आणि आपल्या कार्यास आज आम्ही सलाम करतो. आपल्या दशक्रिया विधीच्या निमित्ताने आदरणीय काका, आपल्या पवित्र स्मृतींना विनम्र अभिवादन, भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.